जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे ई संवाद प्रणाली विकसित करण्यात आली. या संवाद प्रणालीवर नागरिकांना महसूल विभागातील अधिकाऱ्यांशी संवाद साधता येईल. त्यामुळे नागरिकांना आपल्या समस्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्याची आवश्यकता नसून नागरिक घरी बसल्या किंवा शेतातून महसूल अधिकाऱ्यांशी संवाद करू शकतात. त्यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे. राज्यात सर्वप्रथम ही प्रणाली जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे तयार करण्यात आली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत ई टपाल व ई कोर्टाची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. ई टपालद्वारे नागरिकांना घरी बसल्या आपल्या समस्या, तक्रारी, निवेदन सादर करता येणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही न्यायालयीन प्रकरणात नागरिकांना प्रत्यक्ष उपस्थित न राहता ई कोर्टद्वारे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहता येईल, अशी प्रणाली देखील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विकसित केली आहे.
आणि ऑनलाईन संपर्क प्रणाली विभिन्न प्रकारे तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये ई कोर्ट्स असेल, त्याच्यामध्ये कोर्टमध्ये कोणाला येण्याची गरज नाही, ते ऑनलाईन घरी बसून आपले कोर्टच्या सुनावणीमध्ये उपस्थित उपस्थिती नोंदवू शकतात. त्याच्यामध्ये त्यांची जो फायलिंग आहे ते ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यांच्या अधिवक्त्यांच्या माध्यमातून करण्याची सुविधा महसूल विभागाने उपलब्ध करून दिलेली आहे. दुसरा विषय आहे की आपल्याला अगर कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलायचे असेल तर पूर्वनियोजित एक प्लॅन तयार करून देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन येऊन आपण अधिकाऱ्यांशी बोलू शकतात. अगर आपल्याला टपाल या कुठले निवेदन अर्ज वगैरे द्यायचे असेल तर आपण घर बसून ऑनलाईन दहा एम बीपर्यंतची डॉक्युमेंटला अपलोड करून आपण आपलं निवेदन आणि अर्ज या ठिकाणी पाठवू शकतात, जो थेट ई ऑफिसला जाणार आहे आणि आपले जो काही निवेदन असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. संवाद प्रणालीमध्ये एक ऑनलाईन लिंक आपले संकेतस्थलमध्ये देण्यात आलेला आहे. त्या लिंकमध्ये अगर आपण लॉग इन केला तो सकाळी दहा टू अकरा दर दिवस विभिन्न अधिकारी आणि साडे अकरा टू साडेबारा दर दिवस विभिन्न अधिकारी आठवडा आठवड्याचे विभिन्न दिवस दिवस त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधायला, आपला प्रश्न लिहून घ्यायला आणि त्याचा प्रश्न सोडवायला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि त्या ठिकाणी सगळे लोकांनी त्याचा फायदा घ्यावा. आतापर्यंत जवळपास पाचशे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि इतरांनी पण त्याच्यामध्ये घ्यावा. इथपर्यंत येण्याची गरज नाही. आपला वेळ म्हणजे याच्या येणे जाण्यामध्ये आणि आपला वेळ वा वाया करू नका, ही माझी आपल्या सर्वांना विनंती.
सर, हे जे केलेलं आहे यामुळे शेतकरी व इतर लोकांना किती फायदा होणार, तसंच जे आपले प्रशासकीय कर्मचारी यांना ता तणावापासून कसं मुक्त होणार आहे?
शेतकरी व इतर जो संवर्गाचे लोक आहे, माझ्याशी बोलताना थेट शेतकरीने आपल्या शेतातून माझ्याशी संवाद साधलेला आहे, तो ते एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. काही स्थलांतरित लोक आहेत जे मुंबई, पुणे व इतर ठिकाणी गेलेले आहेत, तिथून त्यांनी थेट संवाद साधलेला आहे, जो इत अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि अधिकारीला पण इतर काम करताना अगर ते ऑफिसला बसले आणि काही व्हिजिटर बाहेर थांबलं असेल, त्यांच्या जो इतर कामाचा फ्लो आहे, फाईलचा फ्लो आहे, त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी येतात, तर पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी ते इतर काम करू शकतात. या तीनों फ्लो आपला व्यवस्थित होतोय. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जो फेसलेस गव्हर्नन्स संदर्भात जो सांगितलेला आहे की ना भेटता आपल्याला लोकांच्या सेवा करून द्यायची आहे, डोर स्टेप गव्हर्नन्स, शासन आपल्या दारीच्या जो एक भूमिका आहे, या दोनों गोष्टी या ऑनलाईन माध्यमातून आपण साध्य करतो.